पकडून तो तिकडनं गुलबर्गा साईड कर्नाटकाला निघून गेला. मात्र टेक्निकल अनालिसिसच्या माध्यमातून क्राईम ब्रांच नवी मुंबईच्या पथकाने PSI Reddy यांच्या टीमने त्याला ताब्यात घेतलेला आहे. सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे.
सर, लग्नाचा तगादा वगैरे तो लावत होता का असं?
हां, आता सध्या त्याच्या इंट्रॉगेशनमधनं असं कळतंय की तो तिच्यासोबत लग्न करून त्याला म्हणजे माझ्यासोबत तू बँगलोरला किंवा कर्नाटकाला चल अशा प्रकारचं त्याचं तिला म्हणणं सारखं तिच्या मागे लागला होता, ज्याला ती मुलगी रिस्पॉन्ड करत नव्हती किंवा तिची जायची इच्छा नव्हती. असं कळत
तर त्याचं काही बॅकग्राऊंड म्हणजे काही ह्याच्या पोस्को व्यतिरिक्त काही किंवा त्याचे?
नाही, त्याचा कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे. त्याच्यावरती जो एक गुन्हा दाखल आहे 2019चा, तो ह्याच मुलीच्या वडिलांनी दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये तो जेलमध्ये होता, त्याची तारीख पण सुरू होती, बेलवर होता तो त्याच्यामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड नाही. प्रोफेशनली तो ड्रायव्हर होता आणि आतासुद्धा तो एका कंपनीमध्ये बस ड्रायव्हरचं काम करत होता.
तर ज्यांनी हत्या केली ते वेपन सापडलंय का?
सर, यांनी काय सर, याचं लग्न झालेलं आहे का आधी?
वेपन जप्त केलेलं आहे?
आता वेपन ॲक्च्युली असं आहे की पोलीस स्टेशनकडे आम्ही तो हँडओव्हर केलेला आहे, तपासाचा तो भाग आहे तो इंट्रॉगेशन. आता त्याला आत्ताच पोलीस कोठडी मिळालेली आहे. पोलीस कोठडीमध्ये ते कुठल्या ठिकाणी वेपन टाकलं आहे किंवा काय टाकलं आहे ते तपास कागदोपत्री व्यवस्थितरित्या करतील, त्यातनं निष्पन्न.
त्याचं लग्न झालं होतं?
नाही, याचं लग्न झालेलं नाही आहे, बॅचलर अनमॅरिड आहे.
सर, या केसमधला हा जो मोहसिन ही व्यक्ती आहे, याचा केस काय कनेक्शन?
मोहसिन जो आहे तो याच्या घराजवळ म्हणजे याचे नातेवाईक जे राहतात गुलबर्ग्याला तिथे हा राहणारा आहे आणि यांचा परिचय एकमेकांशी. ज्यावेळेस हा याच्या मोबाईलवरनं मुलीशी संपर्क करू शकत नव्हता किंवा मुलीने याला कधी ब्लॉक केलं असेल तर त्यावेळेस हा मोहसिन हा त्याच्या मित्राच्या मोबाईलवरनं तिच्यासोबत संपर्क करायचा. त्यामुळे आम्हाला मोहसिनबद्दल जेव्हा माहिती मिळाली त्याच्याकडनं आम्हाला कळलं की त्याचं काय रिलेशन आहे. पण बाकी ह्या एकंदरीत प्रकरणामध्ये अजूनपर्यंत तरी तो काही संपर्क आम्हाला दिसून आलेला नाही. पुढचा तो तपासाचा भाग आहे.
2019 नंतरही हे दोघं एकमेकांशी संपर्कात होते.
हा, सध्या तरी तसं दिसतंय की संपर्कामध्ये होते किंवा हा मुलगा संपर्क साधण्याचा प्रयत्न वारंवार त्या मुलीला करत होता किंवा तिकडनं तो भेटायला सुद्धा यायचा प्रयत्न करत होता.
सर, जे मोहसिन.